Pune रेल्वे स्थानकात एक मनोरुग्ण चक्क पुलावर चढला. रेल्वेच्या अतिउंच दाबांच्या तारांमुळे त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला. मात्र रेल्वे कर्मचाऱ्यांनी रेल्वे स्थानकाच्या पुलावर हा मनोरुग्ण चढलेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याची ही दृश्य आपण पाहतोय. रेल्वेच्या अतिउच्च दाबांच्या तारांमुळे त्याच्या जीवाला इथं धोका देखील निर्माण झाला. या दृश्यात तुम्ही पाहत असाल हा तरुण पुलावर चढलेला आहे. Pune रेल्वे स्थानकाची दृश्य आहेत. तर याच वेळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी अत्यंत शिताफीनं हा तो तरुण आहे रेल्वे पुलावर चढलेला आहे. मात्र याच वेळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी अत्यंत शिताफीनं या मनोरुग्णाला पकडलं आणि त्याला सुखरूप खाली उतरवलेलं आहे. या व्यक्तीची सखोल विचारपूस करण्यात येत असून सदर व्यक्ती उडवाउडवीची उत्तर देतोय. ही दोन्ही दृश्य अत्यंत महत्त्वाची आहेत जी सध्या स्क्रीनवर दिसत आहेत. एकीकडे हा मनोरुग्ण रेल्वे पुलावर चढलेला आहे तर दुसरीकडे रेल्वे कर्मचाऱ्यांनी त्याचा जीव वाचवलेला आहे, त्याची सुटका केलेली आहे.